नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शिवसेनेकडून मुस्लिम महिलांना बुरका नकाब वाटप. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सत्ताधारी आणि विरोधकांकडून मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. अशातच मुंबईतील भायखळा विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांच्या पक्षाच्या बॅनरखाली मुस्लिम महिलांना नकाब आणि बुरका वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आल्याचं पाहायला मिळाले. त्यामुळे विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार हल्लाबोल केलाय. तर मुंबईच्या भायखळा विधानसभेमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांनी पक्षाच्या बॅनरखाली मुस्लिम महिलांना बुरका वाटपाचा कार्यक्रम आयोजित केल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या. या बॅनरला आणि कार्यक्रमाला पाहून विरोधी पक्षानं शिवसेनेवर संधीसाधू राजकारण करत असल्याचा आरोप केलाय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर यामिनी जाधव यांनी आपला भायखळ्याचा गड राखण्यासाठी पुन्हा एकदा मुस्लिम समुदायाला खेचण्याचा प्रयत्न केल्याचं पाहायला मिळतंय. यामिनी जाधव यांनी मुंबईच्या भायखळा विधानसभेमध्ये पहिल्यांदाच मुस्लिम महिलांना बुरका वाटण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात मुस्लिम महिलांनी हजेरी लावावी असा आशय या बॅनरवर पाहायला मिळाला.